हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, ही आजची पहिली जाहिरात आहे अमोल शिक्षण संस्था ठाणाद्वारा संचालित. ही आहे गुरुकृपा अनुदानित आदिवासी व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ठाणा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. या ठिकाणी खालील रिक्त पदी शंभर टक्के अनुदान तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण शिक्षक पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. शासन मान्यता आदेश दिलेला आहे आणि दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीसची मान्यता. पदाचे नाव आहे एकंदरीत लक्षात घ्या. गणिताचं एक पद आहे, M S C B Ed द्वितीय श्रेणी. भौतिकशास्त्र M S C B Ed भौतिकशास्त्रामध्ये द्वितीय श्रेणी. रसायनशास्त्र M S C B Ed रसायनशास्त्रामध्ये आणि जीवशास्त्र M S C B Ed द्वितीय श्रेणी. एकंदरीत हे एकंदरीत एक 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 पदे, प्रत्येक विषयाला एक पद, असे चार पदे या ठिकाणी. नंतर आहे मराठीचं एम ए बी एड, इंग्रजी M A B Ed second class, इतिहास भूगोल एम ए बी एड आणि अर्थशास्त्र राज्यशास्त्र एम ए बी एड द्वितीय श्रेणी. ओके, हे एकंदरीत चार पदे. तर असे हे आठ पदाची जाहिरात होती. आठ पदापैकी एक पद अनुसूचित जाती, एक अनुसूचित जमाती, एक पद विभक्त म्हणजे विभज विमुक्त भटक्या जाती की नाही विमुक्त भटक्या जमाती असाठी, एक पद भटक्या जमाती ब किंवा डसाठी, एक दोन पद इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी, एक पद सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग आणि एक पद आर्थिक दुर्बल दुर्बल घटक. तर हे हे आठ पदांचे आश्रमशाळेवरील शंभर टक्के अनुदान तत्व असलेली जाहिरात होती. यानंतर आहे वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहील, हे लक्षात ठेवा. आणि मुलाखत दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी. मुलाखत स्थळ आहे गुरु गुरुकृपा आदिवासी प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा, ठाणा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया येथे मुलाखती स्वखर्चाने व मूळ कागदपत्रे त्याच्या छायांकित प्रती तसेच संस्थेच्या नावासोबत संस्थेच्या नावे अर्जासह अर्ज जो आहे तो संस्थेच्या नावे करायचा आहे. सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत हजर राहा. श्री एम एस डोये या मुख्याध्यापक आहे, यांचा नंबर दिलेला आहे आणि डा श्री डॉक्टर एच एस फुंडे हे सचिव आहेत अमोल शिक्षण संस्था ठाणा येथे, यांचा पण मोबाईल नंबर दिलेला आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस सतरा छप्पन. अशा आशयाची ही एक जाहिरात आहे. दुसरी जी जाहिरात आहे ती हे प्रिन्सिपल पदाचे आहे, हे परमनंटच आहे. हे बघा, जनता महाविद्यालय चंद्रपूर, हे कोणी असेल तुमच्या ओळखीचे ते पहा. बी प्लस प्लस ग्रेड आहे. सिनियर कॉलेजची जाहिरात आहे. या ठिकाणी एकच पद प्रिन्सिपलचं पाहिजे, फुल टाईम पोस्ट आहे, क्लिअर पोस्ट आहे आणि ग्रांटेड ओपन कॅटेगरीसाठी एकच पद कॅटेगरीसाठी ओपन म्हणजे कोणी अप्लाय करू शकतो. ओके, तर हे एलिजिबिलिटी, टेन्युअर अँड पे हे तुम्ही वाचून घ्या, कारण का ते सिनियर कॉलेजच्या लोकांना समजते. हे संस्था सचिव आहेत आणि संस्था अध्यक्ष आहेत. तर डॉक्टर अशोक जीवतोडे हे सेक्रेटरी आहेत आणि प्रतिभा अशोक जीवतोडे हे प्रेसिडेंट आहेत. ओके, हे चांदा शिक्षण प्रसारक मंडळ चंद्रपूरचे आहे. तर लक्षात ठेवा, हे ॲड्रेस आहे प्रेसिडेंट यांच्या नावे. या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता.
नंतर तिसरी जाहिरात बघू आपण. हे तिसरी जाहिरात म्हणजे अशीच आहे. तर हे उत्तर महाराष्ट्रातील नामांकित नेत्रज्योती हॉस्पिटलमध्ये ऑप्टोमेट्रिस्ट दोन पोस्ट, मेडिकल लॉसाठी मेडिकलसाठी मेल फिमेल दोन पोस्ट, अनुभव आवश्यक, स्वर्गरथ यात्रा गाडीसाठी ड्रायव्हरचं एक पद आणि वार्ड बॉयसाठी चार पदे, असे एकंदरीत नऊ पदांची जाहिरात. ओके, रविवार सोडून तेव्हा तुम्ही संपर्क करू शकता. हे जळगावला आहे, सिंधी कॉलनी. दुसऱ्या परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडची ही जाहिरात आहे. या ठिकाणी या या जाहिरात या वेबसाईटवर अप्लाय करा. पात्रता निकष जे असेल ते पहा. एकशे बावन्न पदांची ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती आहे. ओके, तर पंचवीस अकरा सकाळी अकरा वाजेपासून प्रसिद्ध होणार आहे. काय होणार आहे ते जाहिरात. ओके, हे बघा असणारी बँकेच्या या पदावर वेबसाईट दिनांक सकाळी पाचपासून प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीत उपलब्ध असतील. पात्र उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म व परीक्षा शुल्क जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे भरणा करावेत. अंतिम तारीख दहा डिसेंबर राहील, सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ठीक आहे. पोस्ट किंवा कुरिअरने आलेले विचार घेतले जाणार नाहीत असा त्याचा अर्थ आहे. हे बघा, तर ही अठरा अकरा पंचवीस म्हणजे आज एकोणीस तारीख आहे, कालच त्यांनी टाकले, आज पेपरला आले. दी परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड परभणी. हे मात्र लक्षात ठेवा, तुम्हाला ही जाहिरात पाहायची असेल तर ती ऑनलाईन प्रक्रियेद्वारे होईल. ओके, लक्षात ठेवायचं. ह्या छोट्या जाहिराती सहाय्यक दळणवळण व माहिती तंत्रज्ञान अधिकारी विशेष दळणवळण आहे, ते सेवा करार पद्धतीने म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ह्या पोस्ट भरल्या जातील. आस्थापना दिल्या तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती आहे, टेम्पररी पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. अपर पोलीस महासंचालक पोलीस दळणवळण हे या ठिकाणी एकंदरीत लक्षात घ्या, शासन निर्णय दिलेला आहे. हे दहा सात दोन पंचवीस तरतुदीनुसार स्वेच्छेने वयोमानाने हे विशेष दळणवळण माहिती तंत्रज्ञान अधिकारी सेवानिवृत्त पोलीस किंवा उपाधीक्षक चार पद आहेत, या ठिकाणी नियुक्ती होईल. हं नंतर विशेष सहाय्यक दळणवळण जे आहे हे या ठिकाणी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक हे एकंदर दहा पदे. ओके, तर लक्षात ठेवा. मुंबई, पुणे, नागपूर व छत्रपती संभाजीनगर येथील संचालक कार्यालयात पोलीस अधीक्षक पदाचे कार्यालय या कार्यालयात त्यांची नियुक्ती केली जाईल. ओके, तर हे सुद्धा महा एम पी एस सी किंवा महापोलीस गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे ही जाहिरात. अर्जाचा नमुना, प्रतिज्ञापत्र, अटी शर्ती, मासिक पारिश्रमिक व भत्ते जे आहे ते सदर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दिनांक तीन डिसेंबर पंचवीस रोजीपर्यंत या ठिकाणी हे तुमचं अर्ज सादर करावेत, पाहून घ्या. ओके, सूचना अटी दिलेल्या आहेत. दीपक शिवानंद पांडे. याच प्रकारची दुसरी जाहिरात आहे ही हे सुद्धा लक्षात घ्या. या ठिकाणी सहा पद आहे. विशेष मोटार परिवहन अधिकारी, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक मोप म्हणजे मोटार परिवहन. ओके, तर हे तात्पुरत्या स्वरूपाने ओके सेवा करा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच. ओके, तर हे लक्षात ठेवा. औंध पुण्याची जाहिरात सहा पद आहे या ठिकाणी, हे लक्षात घ्या आणि पाहून घ्या. अशा अशी याची छोटीशी जाहिरात होती, सूचनावटी त्यांनी दिलेल्या आहेत. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच थोडा लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.